ठेवल्या पाय मेन करायचं हे दुसरं काय नाही. घराला ठेवलं लागतंय आणि जे आपल्या पत्राच्या कडेला कुठं सांधे बुळक आहे ती त्यातनं पाणी आत यायला बघतंय, त्यामुळं सार काढून द्यावं लागते. पाणी जर वरनं जास्त आलं तर काढून द्यावं लागतंय पाणी. नाही काढून दिलं की मग सरळ दरवाजातनं म्हणा दरवाजाच्या मागणं म्हणा पाणी शिराय घरात बघतंय. त्यामुळं भिजलं तर चालेल का टिकभर, पण ते जे शिरणारं पाणी आहे ते सरळ निघून जातंय दांडा वाटे. त्यामुळे
ए, नमस्कार मित्रांनो, कसा पाऊस चालू आहे बघा, कसं पाणी वाहतंय दारातनं. बघा हे कसं येतंय इकडं. इतका जबरदस्त पाऊस चालू आहे आणि तुमच्या कविता ताईचं काय काम चालू आहे बघा. त्या गोट्यात पाणी जातंय म्हणून गारटून भिजून पाणी काढून द्यायला लागली. एवढं काय नडलंय वेगळं भिजायचं?
आत पाझर लागतात.
आत पाजार लागत्यात. ठिका पिका घ्यायचं पेंडीचं एखादं गुंची करायची.
धुराखाली कसं झालंय, तिकडं पाणी वरनं येत आहे सगळं आहे का, तिकडं पाणी येत सगळं. ही सगळं म्हणलं देवा काढून सुद्धा पाणी
अगं सगळं पाणी काढून द्यायच्या नादान तू भिजायला लागली की.
भिजू दे, पण घरात पाझर लागते, घर तेवलतंय सगळ्या लेकरं बाळ आजारी पडायची असले ना. हा
बाय मला लय काळजी करायला लागली या पावसात भिजायचा आनंद घ्यायला लागली काय मला कळच नाही हिचं.
पावसात भिजायचा पण आनंद घेतला पाहिजे ना बहिणीनं, कारण की हे आनंद सारखा सारखा भेटत नाही, कारण की आपण कुठं बाहेर जात नाही त्यामुळे हे आनंद भेटत नाही. आणि
बाहेर जात नाही म्हणजे पावसात भिजाय कुठं बाहेर जावं लागतं का?
कसं झालंय तिथं बसलाय तुम, त्यामुळे ह्या इकडं सगळं गुडघ्यात पाणी साठतंय आहे का, सगळं गुडघ्यात पाणी साठलंय आणि तिकडे बांधले ती आपली शेरड, ती शिर्डी सारखी भरडती या जाऊन तिला पण आणायचंय. तर इतकं भारी वाटतंय ना पावसात भिजल्यावर. अक्षरशः लहानपणाची बाळपणाची आठवण झाली. जेव्हा बारकं बारकं होतो तेव्हा आई म्हणायची भिजू नको कारटे पावसात पडसं येईल तुला. ती आता ध्यानात आला, आज आपण पावसात भिजायला लागलोय, आपल्याला कोण म्हणणार भिजू नको कारटे पडस येईल तुला. आई ती आई असती.
मी म्हणतो की ए बाया शेंबाड होत्याला तुला, भिजू नको पावसात.
कसं झालंय बहिणीनं भिजायचं काय हे नाही, पण मला हे पाणी द्यायचं काढून दुसरं काय नाही. तर तुम्ही म्हणताल कविता काय तू खरंच भिजायला लागली का, तर खरं काय मी भिजत नाही, हे असं पाणी द्यायचं काढून सगळं.
खरं भिजत नाही पाणी द्यायचं काढून मग आंघोळ करते काय तू?
आता आंघोळच होती यार.
मग खरं भिजत नाही म्हणते की तू बोलती कसं?
जे घरात पाणी शिरतंय ते शिरून मनुष्यनं खोऱ्यानं एक सार पाडून दिली, तेव्हा त्या सारवाचं कसं पाणी यायला लागले हाय का, तिथनं ज्या सारं पाडून दिले ते तिथनं येतंय पाणी.
हा
भिजायला मला तर काय लय भारी वाटतंय का, अंग लट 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 हलतंय या. हा तुम्ही काय आपल्या छत्रीत आहे, तुम्हाला काय वाटत नाही पावसाचं पाण्याचं, पण इथं माझा जीव घाल येतोय की. औ हा
होय का? ती तिथं तुम लागलाय मग पाणी जाय ना, ती काढ.
ती तुम काढायलाच आली होय. एवढं दिसतोय का इथं? तिथं
दिसतोय बघा कसं पाणी चालू आहे. दहाच्या मोटरचं पाणी चालू आहे दारात ना आपल्या. आणि आपलं घर जास्त वर उचलून नसल्यामुळं पाजार लगेच टेवलतंय, पाजार लागते तर. आणि कविता ताईचं काय चालू आहे बघा, मग कशी दार धराय चालू आहे ती पडत्या पावसात.
मकाची दारं नाही ती बहिणीनं, जे येत आहे पाणी तिकडं ती ह्या मुळीला इथं अडताय आणि ह्या इथं त्याला खटकन बसल्यामुळं पाणी अडून राहतंय. तर ह्या काही असं काढलंय काय काय दगड ही आहे. आता कसं फास्ट पाणी वाहतं बघा, थांबत नाही बा, निघून जात या. पाऊस निमार चालू आहे, मोठा मोठा चालू आहे, बारका चिरका पाऊस नाही.
बघा हे तुम्हाला दिसतंय, मागलं तर काही दिसत नाही, सगळं पांढरं शिपट दिसतंय. खरंच पाऊस मोठा आहे बरं का.
सगळा आबाळ. अहो ही पाचच्या मोटराचं पाणी येतंय, पाचच्या सहाच्या मोटराचं पाणी वाहून सुद्धा खळा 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 खळा. हा
कविता ताई आज पावसाचा आनंद मस्त बाकी घ्या बघा.
काय करायचं, घ्यावं लागतंय पावसाचा आनंद. तुम्ही काय बघत नाही, आम्हाला करावं लागतंय. काय करता
आपल्याला सोसत नाही हो, त्यामुळं आपण ह्याच्या नादी लागत नाही
कशाच्या
पावसाच्या भिजायच्या.
नव्हा, ही कशी अशी माती काढावं लागते ही ही
अहो शेतकऱ्यानेच करू जाणं.
कोणाची पण खावं म्हणते.
हा फक्त कविता ताईचंच काम आहे, बाकी असं कोण पावसात भिजून करणार नाही. कारण कविता ताईला आज गुराची लय म्हणजे लय आच आहे आणि वड आहे. आणि इथं कसं आहे, आपण गुरं इथनं नेतो खाली, त्यामुळं सारखं तुडवू तुडवून का नाही जी दंड केलेला होता किंवा चारी पडलेली ती मुजली होती, म्हणून तिची आता हे बघा हिनं माती काढून टाकली अशी. आता हे पळतं पाणी जरा जातंय, पळतं पाणी गेलं म्हणजे काय होतंय, जास्त साठत नाही. आणि जास्त नाही साठलं की आपल्या घराला ठेवला लागत नाही.
ठेवल्या पाय मेन करायचं, हे दुसरं काय नाही. घराला ठेवलं लागतंय. आणि जे आपल्या पत्र्याच्या कडे कुठं सांधे बुळकं आहे ती त्यातनं पाणी आत यायला बघतंय, त्यामुळं सार काढून द्यावं लागते. पाणी जर वरनं जास्त आलं तर काढून द्यावं लागतंय पाणी. नाही काढून दिलं की मग सरळ दरवाजातनं म्हणा, दरवाजाच्या मागणं म्हणा पाणी शिराय घरात बघतंय. त्यामुळं भिजलं तर चालेल घटीकभर, पण ते जे शिरणारं पाणी आहे ते सरळ निघून जातंय दांडा वाटे. त्यामुळे हे असं आज भिजली. अहो भिजू दे आता, कडक पैकी चहा करून प्यायचा मस्तपैकी. भिजलं तरी काय आपल्याला वाटत नाही का आपण म्हातारं नाही एवढा लगेच भ्यायला की बाबा आपल्याला दुखणं येईल हे करल म्हणायला, तसं काय नाही. घरापाय सगळं करायचं आहे, लेकरा पाय आणि घरापाय, दुसरं काय नाही.
तर मित्रांनो, खरंच असे प्रत्येक माऊलीनं घराचा विचार केला तर घराचं नंदनवन व्हायला जास्त वेळ लागत नाही. हिला म्हणलं होतं मी करतो, तर नाही म्हणली, माझी मी करते. आणि ही प्रत्येक टायमाला गुराखाली घाण ही झाली का नाही, चिकोली झाला तर हीच पाणी काढून देते आणि ही जीच बघते. पण एक दिवशी म्हणली नाही गुराखाली चिकोल झाला. हिचं म्हणणं फक्त एकच आहे, गुराखाली मुरुम टाकून घ्या, मुरुम टाकला तर गुरांना बसाय नीट येतंय. पण काय करता, मुरमाची बघा त्या म्हशीखाली टाकला होता बरं का मुरुम, पण होय तीच होतंय हो. मुरमाई चार दिवसात माती होती.
असू द्या. दिवस काय येईल ती राहत नाही तर. आज पत्र्याचं घर आहे, पुढल्या दोन वर्षात चांगलं घर होईल, चांगला दिवस येतील. काय काय मन आहे की टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. मग या आपली परीक्षा आहे म्हणावं लागल. कुठं तर भगवंत आपली परीक्षा बघतोया. होईल गेवा, आज नाही उद्या होईल. पण जे आता शिरतोय पाणी ते तर काढून द्यायला लागल का नाही सांगा. ते तर आपल्या हातात आहे, जे हातात आहे ते तर केलं पाहिजे आहे. होय, त्या काही नाही पाणी काढून दिले की असं अर्थ आहे खाली काय काही.
सगळ्या चारीच पाडायचे येते का मग?
आता काय करता, नाही इलाज आहे.
अगं बाय मा, तुला फक्त गोट्यातलं पाणी काढून दे म्हणलं होतं, तू काय करायला लागली?
काय करता व, वाईट वाटतं व. अजून चित्रबा खाली आहे, ती चित्रबा आता तिकडच बांधूया पटंगणाला. हा
आणायचं तिकडं माळाला कुठे ठोकायचं.
हा माला पटंगणाला पाठी तर लागली पेटीचे पवायला पाण्यात, तिकडं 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 इकडं. आव
बघाय किती मोठा पाऊल होतं, म्हणजे फाउंडेशन खालनं जरा घे पाहिलं होतं. आपण त्यावेळेस विचार केला नाही, त्यामुळं आज हे आपल्याला असं पावसात भिजून काम करायची वेळ आली.
असू द्या किंवा जे ते होतं ते चांगल्या करताच होतं, कुठलं पण उद्या चांगल्या करताच होत असतं. असू द्या. तर दिल्या त्या चाऱ्या करून आता कशाला पाणी शिरता येत आहे, पाणी वरनं तसं निघून जात या, काय थांबत नाही पाणी.
और काय घे पाण्याला तुम घाला घे,
तुम कशाला पाणीच आहे पाय वाट केली मग तुम कशा पाय घालू अजून
आपल्या घराकडे वळवायचं आहे हो.
घराकडे जाऊ नये म्हणून शिना म्या पाणीची वाट काढून दिली आणि तुम्ही म्हणताय घराकडे पाणी जाऊ दे, म्हणजे ही कसला न्याय तुमचा असला? होय
जरा उड्या हा नाही मस्तपैकी. ऐशे बट्ट्या बघ काय उड्या हाणल्या, पावसाचा आनंद घेतलाय.
कशाचं?